मला विश्वास आहे, इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून ध्यान प्रकल्प सुरू झाला. 24 तास पाण्याची व्यवस्था झाली. नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले, रस्ते, पुलांचे, हे सगळे तुमच्या सहकार्यामुळे झाले. माझ्या बांधवांना, बहिणींना मला आपल्याला विनंती करायची नसती तर हे कार्य करण्याची आम्हाला संधीच मिळाली नसती. मला विश्वास आहे, इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून ध्यान प्रकल्प सुरू झाला. 24 तास पाण्याची व्यवस्था झाली. नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले, रस्ते, पुलांचे, हे सगळे तुमच्या सहकार्यामुळे झाले. माझ्या बांधवांना, बहिणींना मला आपल्याला विनंती करायची आहे की या निवडणुकीत मी विजयी तर होणारच आहे, पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करीन की आपल्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने यावेळी 75% मतदान झालं पाहिजे.
हवे केले बस.
ये तो ट्रेलर था, अभी असली पिक्चर बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलताना आपल्याला पाहायला मिळेल, 2047 सालचा विकसित भारत.